या बातमीचे प्रायोजक Platinum, the biggest upcoming mall, Vishnu Mill compound, Solapur.
Solapur ते पुणे महामार्गावरील बाळे स्मशानभूमीजवळील हा घाण पाण्याचा ओढा आहे. गेल्या 2-3 दिवसापासून Solapur शहर आणि परिसरात मुसळधार पाऊस झाल्यामुळे हा घाण पाण्याचा ओढा तुडुंब भरून वाहू लागला आहे. त्यामुळं या जुन्या पुलावरून असलेली वाहतूक, Solapur शहराकडे जी जुन्या पुलाकडे येणारी वाहतूक होती, आपल्याला रिक्षा दिसत आहेत, त्या रिक्षापासून या उड्डाण पुलाखालून जी होणारी वाहतूक आहे ती बंद झाली होती. मात्र काही जण स्वतःच्या रिस्कवर हे वाहनं आतमध्ये घेऊन जात आहेत. इथली वाहतूक बंद झालेली आहे, तरीही काही जण स्वतःच्या रिस्कवरती वाहतूक बंद असताना देखील गाड्या घालतायत. हे घाण पाण्याचा ओढा किती प्रचंड वेगाने वाहतोय आपण बघतोय. असाच हा घाण पाण्याचा ओढा पुढे स्पर्श हॉस्पिटलपासून अवंतीनगर मार्गे हा पुढे मंगळवेढा रोडला मिक्स होत आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणावर घाण पाणी या ओढ्यातून वाहत आहे. बाळे स्मशानभूमीपासून जुन्या पुलावरून वाहतूक ये जा होत होती, मात्र त्या पुलावर सध्या हे पाणी दिसतंय. त्यामुळे विद्युत पुलापासून जे टपरी दिसतेय तिथल्या विद्युत पुलापासून जवळपास 800 ते 900 फुटाचा हा रस्ता पूर्णपणे बंद झाला आहे. या ठिकाणी लवकरच भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या माध्यमातून या पुलाची रुंदी करण्यात येणार असून त्याचं साहित्य देखील या ठिकाणी पडले आपल्याला दिसतंय. बरेच जण ये जा करणारी मुलं असतील किंवा नागरिक असतील, या घाण पाण्याच्या ओढ्याला एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी आल्यामुळं ते कुतूहलाने आणि उत्सुकतेपोटी हे पाहत आहेत. आणखी खूप मोठ्या प्रमाणावर जर पाणी वाढलं तर पुढे दिसणारं स्पर्श हॉस्पिटल किंवा अवंतीनगरमधील नागरिकांना जो स्पर्श हॉस्पिटल जवळचा ब्रिज आहे तो देखील बंद होईल असं दिसत आहे.
हिप्परगा तलाव परिसर तसेच दक्षिण Solapur आतील वडजी, तुळजापूर रोड या भागात झालेल्या पावसामुळं हे प्रचंड पाणी Solapur शहरात वाहू लागलं आहे.
लॉर्ड्स प्लाय अँड लॅमिनेट्स Solapur आत प्रथमच घेऊन येत आहेत अमेरिकन कंपनी कोलारचे bathroom fittings, commode, wash basin, mirror, jacuzzi fittings, enclosure steam आदी साहित्य एकाच ठिकाणी मिळणारे आणि सर्व्हिस व वॉरंटी देणारे सर्वात मोठे display showroom. Lords Ply and Laminates, Naveen WIT college समोर, Solapur. मोबाईल 9511879967.